लोकसभा निवडणुकांचा पहिला टप्पा 19 एप्रिलला होणार आहे. या निवडणुकीसाठी महाराष्ट्रात 5 जागांच्या करता मतदान होईल. या 5 जागांचं राज्यातल्या 15 लढतींचं चित्र आता स्पष्ट झाल्याचं समोर आलंय. नेमक्या या लढती कोण आहेत, कशा आहेत, कुठून आहेत, जाणून घेऊयात एका खास रिपोर्टमधून. महाराष्ट्रातील लोकसभेचा रणसंग्राम, आतापर्यंत 14 लढतींचं चित्र स्पष्ट. पहिल्या टप्प्यात भाजप विरुद्ध काँग्रेस, ठाकरे गटाकडून उमेदवारांची घोषणा. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी आता रंगू लागली आहे. भाजप आणि काँग्रेसनंतर आता ठाकरेंची शिवसेना आणि वंचितनं सुद्धा त्यांच्या त्यांच्या उमेदवारांच्या पहिल्या याद्या जाहीर केल्या आहेत. आता महाराष्ट्रातल्या लढतींचं चित्र स्पष्ट होऊ लागलंय. आतापर्यंत घोषित उमेदवारांनुसार राज्यातील 48 पैकी 14 लढतींचं चित्र स्पष्ट झालंय. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील 5 मतदारसंघात निवडणूक होतीये, तर 19 एप्रिलला होणाऱ्या निवडणुकीत पाचही लढतींचं चित्र पूर्ण स्पष्ट आहे. नागपूर भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात थेट लढत होईल. रामटेकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसच्या रश्मी बर्वे अशी लढाई असेल. भंडारा गोंदियातून भाजपनं पुन्हा एकदा सुनील मेंढे यांना तिकीट दिलंय. त्यांना काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाडोळे यांचं आव्हान आहे. चंद्रपुरात भाजपनं सुधीर मुनगंटीवार यांना मैदानात उतरवलंय, तर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या त्यांना लढत देतील. गडचिरोलीत भाजपनं अशोक नेते तर काँग्रेसनं डॉक्टर नामदेव किरसान यांना उभं केलं आहे. पहिल्या टप्प्यात काँग्रेस आणि महायुतीत थेट सामना होताना दिसतोय. 4 मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप आणि एका मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा थेट सामना रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षांच्या वतीनं विजयाचे दावे केले जात आहेत.
विदर्भातील, पूर्व विदर्भातील जनतेनी मनात ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही लोकसभा क्षेत्रात, सॉरी, पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू.
नागपूरमध्ये नितीनजी गडकरी यांच्यासारखा एक दिग्गज उमेदवार पुन्हा एकदा ते मैदानात आहेत. त्यांना मला पूर्ण खात्री आहे की गेले 4-5 वर्ष आम्ही सातत्याने जी तयारी करतो, बूथपर्यंत तयारी केली आहे, शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला आहे, त्याच्या आधारावर आम्ही क्लीन स्वीप करू आणि सगळ्या जागा आम्ही आता पहिल्या फेजमध्ये होणारा जिंकू असा मला विश्वास आहे.
पहिल्या टप्प्यातल्या 5 जागांसह महाराष्ट्रातील आणखी 9 मतदारसंघातल्या लढतींचं चित्र स्पष्ट झालंय. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांच्यात थेट सामना होईल. रायगडमध्ये राष्ट्रवादीचे सुनील तटकरे आणि शिवसेना उबाठा गटाचे अनंत गीते आमने सामने आले आहेत. अकोल्यात भाजपच्या अनुप धोत्रे यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचं आव्हान असेल. सोलापुरात भाजपनं राम सातपुते यांना काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यासमोर मैदानात उतरवलंय. सांगलीमध्ये भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध शिवसेना उबाठा गटाचे चंद्रहार पाटील अशी लढाई होईल. उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघात भाजपचे मिहीर कोटेचा आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं संजय दीना पाटील मैदानात उतरले आहेत. नांदेडमध्ये भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांच्यासमोर काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांचं आव्हान असेल. इकडे लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे पुन्हा एकदा नशीब आजमावतायत, तर काँग्रेसच्या शिवाजी कागळे हे त्यांच्यासमोर लढत देतील. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित तिसऱ्यांदा मैदानात उतरले आहेत, तर काँग्रेसनं गोवाल पाडवी यांना मैदानात उतरवलंय. आतापर्यंत भाजप, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. अजूनही राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या यादीची प्रतीक्षा आहे. त्यामुळे सर्वच पक्षांच्या उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर सर्वच्या सर्व 48 मतदारसंघातल्या लढतींचं चित्र स्पष्ट होईल. पण सध्या तरी महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढाई दिसत असली तरी त्यात वंचित बहुजन आघाडी आणि छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची असेल. Bureau report, news18 Lokmat.